केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या भारतीय अभियांत्रिकी सेवा आयईएस परीक्षेत अमरावती शहरातील गांधीनगर निवासी माजी तहसीलदार प्रमोद नागपुरे यांचा मुलगा अंकुश नागपुरे यांनी ही परीक्षा उत्तीर्ण केल्याने 13 मार्च रोजी नागपुरे यांच्या निवासस्थानी शहरातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत कौटुंबिक सत्कार सोहळा संपन्न करण्यात आला. भारतातील संघ लोकसेवा आयोगाअंतर्गत घेतली जाणारी प्रशासनातील एक तीव्र स्पर्धात्मक परीक्षा असून अभियांत्रिकी व्यावसायिकीच्या विविध आणि प्रतिष्ठित सरकारी विभाग व संस्थांमध्ये भरती करण्यासाठी ही परीक्षा अत्यंत महत्त्वाची. ही परीक्षा भारतातील प्रतिष्ठित नागरी सेवा म्हणून महत्त्वाची ठरते. या परीक्षेत अंकुशने विदर्भातून प्रथम तर महाराष्ट्रातून तृतीय येण्याचा बहुमान प्राप्त केला. या सत्कार प्रसंगी महंत गोविंदराज बाबा बडनेरा आश्रम, सेवानिवृत्त उपविभागीय राजस्व अधिकारी मनोहरराव कडू, दिनकरराव काळे, सुभाषराव पावडे, एकनाथराव गावंडे, प्रकाश बोके, जितेंद्र रोडे, रुपेश ढेपे, संजय कोहळे, रमेश ठाकरे, डॉक्टर BR. Deshmukh, Eknath Bhadange, Dilip Patil Ingole, Sunil Atkare, Gulabrao Bagade, Devendra Bhuyar, Arun Deshmukh आदी गणमान्य नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते.
खेळलेला अंकुश पाहता पाहता मोठा झाला आणि एवढा मोठा झाला की आमच्या गांधीनगरचा बहुमान त्यांनी वाढवला. त्यांनी कोणती परीक्षा पास केली, तो आता जॉईन होणार आहे, ती लाल दिव्याची गाडी आमच्या समोर येणार, आम्हालाही बसायला भेटणार, तो काही विषय नाही. पण गौरवाची गोष्ट आहे त्याची की प्रमोदराव आणि ताई या दोघांचाही बहुमान वाढवला. नव्हे तर म्हणजे पूर्ण मानव सांप्रदायिक सर्व मंडळीचा बहुमान वाढवला आणि हा बहुमान तो कायम तसाच ठेवणार आहे आणि फार मोठा होईल हो, ही गुरुदेव चरणी मी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो.
कर्तृत्वानच माणूस मोठा होतो आणि कर्तृत्वानच तो समाजापुढे येतो. ज्याला कर्तृत्व करता येते ना, तो कुठलीही परीक्षा पास होऊ शकतो. त्यात मात्र सातत्य पाहिजे आणि जो पोरगा सातत्य ठेवते त्यातला हा अंकुश आहे. या अंकुशने नागपुरे कुटुंबाचा मी उद्धार केला असं म्हणणार नाही, पण आई वडिलांना प्रतिष्ठा मिळवली. मग सत्काराला दोघंही पात्र ठरले, आई वडील आणि मुलगा. पण आई वडिलांचा सत्कार नाही, तो त्यांचं कर्तव्य आहे. आई वडिलांनी केलं हे कर्तव्य आहे, म्हणून त्यांना आम्ही शाल नाही दिली, आम्ही शाल अंकुशला दिली.
बरोबर.
है ना? आम्ही शाल अंकुशला दिली. असंच कर्तृत्व तुझं वाढत राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांना, नातेवाईक आणि स्नेहजनांना नमस्कार करतो आणि शब्दांना विराम.
ADHYAYAN SAMACHAR live, Amravati.